फडणवीस स्टेजवर येताच लोकांनी उठून जाण्यास केली सुरुवात. यावर सविस्तर वृत्तांत असा की नगर येथील विखे पाटील यांच्या मतदारसंघात ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विखे पाटील यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला स्थानिक पदाधिकारी व नेत्यांची भाषणे आटोपल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचे भाषण सुरू झाले. मात्र फडणवीस यांचे भाषण सुरू होताच लोकांनी उठून जाण्यास सुरुवात केली. यामुळे कार्यकर्त्यांची एकच धावपळ उडाली. जवळपास हजारोंच्या संख्येने लोक उठून गेले. शेवटी पदाधिकाऱ्यांना माईक हातात घेऊन सांगावे लागले की फडणवीस साहेबांचे भाषण सुरू होत आहे, सर्वांनी जागीच बसून राहावे, कोणीही उठून जाऊ नये. तरीही लोक मात्र ऐकायला तयार नव्हती. फडणवीस स्टेजवर येताच लोकांच्या लोंढेच्या लोंढे कार्यक्रमातून बाहेर पडले. यातूनच लोकांचा सरकार विरोधात असलेला रोष दिसून येत आहे. भाजपने आत्मपरीक्षण करायची गरज आहे, असे काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. येणारी लोकसभा निवडणूक ही भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात तरी वाटते तितकी सोपी नाहीये, हे यावरून सिद्ध होतंय.